बऱ्याच वेळेस असा प्रश्न पडतो की सकाळी नाश्त्याला काय बनवू, तर या पद्धतीने तुम्ही जर हेल्दी उपमा करताल तर सगळ्यांना पोटभरीचा होईल आणि शिवाय यामध्ये भरपूर भाज्या टाकलेल्या आहेत आणि चवसुद्धा नेहमीपेक्षा दुप्पट होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण मस्त अशी लापशीचा उपमा पाहणार आहोत. तर या ठिकाणी अडीच कप इतकं लापशी घेतलेली आहे, म्हणजेच गव्हाचा जाडसर असं रवा. नेहमीचा उपमा नको असेल, काहीतरी वेगळं खायचं असेल तर हे तुम्ही ट्राय करू शकता. तर आता कढईमध्ये इथे मी साधारण सहा चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मुठभर इतके शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये तीन चमचे इतकं मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे, ते सुद्धा आपल्याला यासोबत परतून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला लहान मुलांना खाऊ घालायचं असेल किंवा मोठ्यांना सुद्धा भाज्या काही जणांना आवडत नाही, तर यामध्ये जर भरपूर भाज्या वापरत असाल तर अगदी चॉपरमध्ये चॉप करून घ्या, म्हणजे लक्षात येणार नाही, त्याचा स्वादसुद्धा उपम्याला येतो. तर अर्धा कप इथे मी चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला कांदा टाकून घेतलेला आहे. हलकंसं परतून घेतल्यानंतर छोटा बटाटा साल काढून त्याचे छोट्या छोट्या फोडी करून घेतले ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. अर्धा कप इथे मी टोमॅटो, कढीपत्त्याची पानं, पाच ते सहा हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या टाकून घेतलेला आहे. पाव कप इतकं चॉपरमधून बारीक चॉप केलेलं गाजर आणि आठ ते दहा काजूच्या पाकळ्या, सोबतच कोथिंबीर, अर्धा चमचा ओवा हातावर चुरून टाकायचा, अर्धा चमचा इथे मी लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता ह्या सगळ्या भाज्या छान असं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, सगळ्याचा फ्लेवर तेलामध्ये उतरेपर्यंत. तर आता भाज्या बारीक चिरल्यामुळे छान असा या उपम्याला स्वाद येतो. तर या ठिकाणी तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी सात कप पाणी टाकून घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे एक कपसाठी तीन कप पाणी या प्रमाणानुसार. तर आता पाण्याला उकळी आली की आपल्याला यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे, म्हणजेच लापशी टाकून घ्यायचं आहे आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्या रवा टाकल्यानंतर अर्ध्या मिनिटासाठी गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला याच पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून गाठी गुठळ्या होणार नाही. आता या ठिकाणी आपल्याला गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे, झाकण लावून आपल्याला वाफून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एक दोन मिनिटानंतर इथे हलकंसं वाफल्या गेलेलं आहे. तर यामध्ये टाकत आहे फ्रोझन मटर. फ्रोझन मटर आहेत म्हणून मी लास्टला टाकलेलं आहे. ताजे जर वापरत असाल तर तुम्ही सुरुवातीला टाकलं तरीही चालतो. तर या ठिकाणी पाण्याचा प्रमाण बरंचसं कमी झालेलं आहे, पण छान असा व्यवस्थित वाफलेला नाही, त्यामुळे आणखीन एक दोन मिनटं वाफून घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता उपम्याला छान दणदणीत वाफ आलेला आहे. इथे आपला उपमा तयार झालेला आहे. एकदा या पद्धतीने लापशीचा उपमा करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. हे लापशीचा उपमा जसजसं थंड होईल तसतसं छान मोकळा सुटसुटीत होतो. तर या ठिकाणी यासोबत तुमच्या आवडीनुसार चटणी लोणचे खाऊ शकता.
तर इथे मी सर्व केलेला आहे कैरीची चटणी, याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि त्याचबरोबर शेंगदाण्याची चटणी, तर ते सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे मी अडीच कप इतकं गव्हाचा रवा किंवा लापशी घेतलेलं होतं, त्यानुसार चार ते पाच जणांना छान पोटभरीचा नाश्ता तयार होतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून.